लहान मुलांच्या उज्वल भविष्यासाठी 16 चांगल्या सवयी. पहिली, लहानपणापासून त्यांची स्वतःची छोटी छोटी कामे करणे, जसे की उठल्यानंतर अंथरूण व्यवस्थित ठेवणे, स्वतःच्या शाळेचे सामान व्यवस्थित ठेवणे, या सवयी मुलांना लहानपणापासूनच लावाव्यात. यामुळे कामाच्या सवयीबरोबरच त्यांचा आत्मविश्वास देखील वाढेल. दुसरी, लहानपणापासून मुलांना चांगल्या आरोग्याचे महत्त्व शिकवा. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायला शिकवा. त्यामुळे शरीरातील सर्व विषारी पदार्थ तर बाहेर पडतातच, त्याचबरोबर मुलं दिवसभर उत्साही देखील राहतात. तिसरी, मोबाईलवर गेम खेळण्याऐवजी त्यांना बाहेर पाठवा किंवा तुम्ही घेऊन जा. त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी ही खूप महत्त्वाचे आहे. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या अपेक्षा मुलावर कधीही लादू नका. त्यांना जे आवडते ते करू द्या. त्यांना जे शिकायचं आहे ते शिकू द्या. पाचवी गोष्ट म्हणजे मुलांना वेळ द्या. त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा. त्यांना खेळवा, बागेत घेऊन जा. रोज रात्री झोपताना गोष्टी सांगा. सहावी गोष्ट म्हणजे TV अगदी कधीतरी लावा आणि ते पण फक्त कार्टून लावत जा, पण दिवसभर नाही. 7. घरात कोण काय शब्द वापरतात हे मुलं टिपत असतात. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या बोलण्यात वाईट शिव्या, विचित्र शब्द कानावर पडणार नाहीत याची काळजी घ्यावी. बाहेर जे आहे त्यावर आपला लगाम नसतो. कमीत कमी घरात आपण नक्की हे पाळू शकतो. 8. मुलांना अभ्यासासाठी एक जागा निवडा. मुलं TV बघत बघत अभ्यास करत असतील तर हे त्यांच्यासाठी योग्य नाही. म्हणूनच मुलांना स्टडी टेबलवर बसण्याची सवय लावा. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष असू द्या. 9. मुलांना सतत अभ्यास करण्यासाठी फोर्स करत जाऊ नका. मुलांनी अभ्यासात मन लावावे ह्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. त्यांना अभ्यासाला बसण्यासाठी स्वतःसुद्धा वेळ द्या. त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. 10. पैशाची बचत. पिगी बँकचा वापर करून मुलांना पैशाची बचत करायला शिकवा. हा अत्यंत मजेशीर आणि प्रभावी उपाय आहे. 11. घरात मुलांसमोर भांडणे किंवा आदळआपट कधीही करू नका. याचा वाईट परिणाम मुलावर होऊ शकतो. 12. मुलं शाळेतून घरी आल्यानंतर खूप थकतात. अशा परिस्थितीत मुलांनी बूट कुठे ठेवले आहेत याकडे त्यांची आई लक्ष देत नाही. पण शाळेच्या पहिल्या दिवसापासून त्यांना सवय लावा की घरी आल्यानंतर शूज शूज रॅक किंवा शूजच्या योग्य ठिकाणी ठेवावेत. तसेच मोजे योग्य ठिकाणी ठेवा, जेणेकरून दुसऱ्या दिवशी शूज आणि मोजे शोधण्यात वेळ वाया जाणार नाही. ही सवय मुलांना आयुष्यभरासाठी उपयुक्त आहे. 13. प्रत्येक घरात मुलांच्या अभ्यास करण्यासाठी एक छोटासा कोपरा असतो, मग ते टेबल असो वा खोली. मुलांना त्यांचे दप्तर आणि इतर शाळा आणि अभ्यासाचे सामान त्याच ठिकाणी ठेवण्यास सांगा, जेणेकरून मुलं जेव्हा अभ्यासाला बसतात तेव्हा त्यांना सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात आणि त्यांचे मन अभ्यासात गुंतलेले राहते.
14. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल देवांचे आभार मानण्यासाठी मुलांना धन्यवाद म्हणायची सवय लावावी. यामुळे त्यांच्यात नम्रता आणि आदराची भावना निर्माण होते. 15. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही ही शिकवण लहानपणापासूनच मुलांना लावावी. 16. शांतपणे बोलण्याची सवय. या सवयी कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.